माझा आजचा पिंपळनेरचा दौरा जड अंतःकरणानं रद्द करावा लागतोय, असं माजी मंत्री आणि परळीचे आमदार धनंजय मुंडेंनी म्हटलंय. आता धनंजय मुंडेंनी आजचा त्यांचा हा दौरा रद्द का केला हे समजून घ्यायचंय, पण यातली मोठी बातमी ही की भगवान गडावरची धस आणि मुंडे यांची एकत्र भेट टळली आहे. त्याचं झालं असं की राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या एक्कावन्नाव्या नारळी सप्ताहाची सांगता मौजे पिंपळनेर इथे होत आहे. यासाठी माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार निलेश लंके हे उपस्थित असणार होते, तर भाजप आमदार सुरेश धसही इथे येणार होते. आणि त्यानुसार सुरेश धसांनी आज सकाळीच भगवानगडाच्या एक्कावन्नाव्या नारळी सप्ताहाच्या सांगता सोहळ्याला हजेरी लावली आणि याच सप्ताहासाठी माजी मंत्री धनंजय मुंडे सुद्धा येणार होते. त्यामुळे दोन्ही नेते एकाच व्यासपीठावर येणार आणि ते एकत्र दिसणार याची चर्चा बीडमध्ये तुफान रंगली होती. यावर धसांना विचारलं असता त्यांनी हा राजकारणाचा विषय नाही, ज्यांना गडावर यायचंय ते येऊ शकतात, आपणही महंत नामदेव शास्त्री महाराजांचं दर्शन घेतल्याचं त्यांनी म्हटलं. शिवाय राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी प्रत्येक जण येत असल्याचं सुद्धा धसांनी सांगितलं. आता बघूयात मुंडेंनी आजचा पिंपळनेरचा दौरा नेमका रद्द का केला. तर धनंजय मुंडे यांनी आपल्या सोशल मीडियावर याविषयीचं कारण सांगितलंय. यावेळी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर मुंडेंनी टाकलेल्या पोस्टमध्ये म्हटलंय, मी पिंपळनेर येथील संत श्री भगवान बाबा यांच्या परंपरेतील नारळी सप्ताहात येण्यासाठी सकाळी साधारण दहा वाजल्यापासून मुंबई येथील पवनहंस विमानतळावर आहे. मात्र काही तांत्रिक कारणांनी अजूनही उड्डाण करण्यास परवानगी मिळत नसल्यानं माझा आजचा पिंपळनेर दौरा जड अंतःकरणानं रद्द करावा लागतोय. आध्यात्मिक कार्यक्रमास आपल्यामुळे विलंब नको म्हणून याबाबत आदरणीय शास्त्री बाबांना कल्पना दिली आहे. श्री क्षेत्र Bhagwan Gad आदरणीय महंत न्यायाचार्य हबप डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री तसेच समस्त पिंपळनेरवासियांची हृदयपूर्वक क्षमा मागतो, असं धनंजय मुंडेंनी म्हटलंय. तरी भगवानगडाचा दौरा धनंजय मुंडेंनी रद्द केल्याविषयीचं हे कारण आणि याविषयी रंगणारं राजकारण, तरी याविषयी आपल्याला काय वाटतंय आपली मतं कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.